लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी महत्त्वाची बातमी. या रेशन कार्ड धारक महिलांची आता पडताळणी होणार. तर त्या कोणत्या महिला आहेत, त्यांची आता पडताळणी होणार आहे आणि त्यांना पैसे देखील बंद होऊ शकतात, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या सरकारी योजना मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरं तर ही योजना गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये सुरू झालेली एक राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण 10 हप्ते देण्यात आले आहेत. या योजनेचा पहिला हप्ता जुलै 2024मध्ये जमा झाला होता. तेव्हापासून या योजनेचा लाभ दिला जातोय. आतापर्यंत सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 2025 या 10 महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मिळाला आहे. आता मे महिन्याचा लाभ देखील लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्याआधीच मात्र लाडकी बहिणींच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या सर्वच अर्जाची पडताळणी केली जाणार नाही. सरकार काही महिला लाभार्थ्याचे अर्ज पडताळणार आहे नसल्याचे म्हटले जात आहे. या योजनेतील नियमाचे उल्लंघन करून लाभ घेतलेल्या महिलांचे अर्ज बाद केले जात आहेत. दरम्यान यातही काही महिलांचे अर्ज बाद केले जाणार नाहीत. ज्या महिलांची पिवळी आणि केशरी रेशन कार्ड आहे, त्या महिलांची आता अर्जाची तपासणी होणार आहे, अर्जाची पडताळणी होणार आहे. या योजनेमध्ये काही जणांनी फसवणूक करूनही हप्ते मिळवलेले आहेत. त्यामुळे आता पिवळे रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड ज्यांचे आहे, त्यांच्या अर्जाची आता पडताळणी होणार आहे.